स्वामी समर्थांचा जप कसा करावा? स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला कोणत्या माळीचा वापर केला पाहिजे आणि कोणती मुद्रा जप करताना योग्य आहे हे आपण पाहूया. माळ आणि मुद्रा. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. जप करताना तुम्ही मृगमुद्रेत बसावे. मृगमुद्रा बनवण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी बोट एकमेकांना स्पर्श करावे आणि उर्वरित तीन बोटे सरळ ठेवावी. डाव्या हाताला उजव्या हाताच्या मांडीवर ठेवावे. मंत्र. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही खालील मंत्रांपैकी एक मंत्र वापरू शकता. Shri Swami samarth, Shri Swami samarth, जय जय swami samarth. तुम्ही एका दिवसात कितीही माळा जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र बोलू शकता. Shri Swami samarth.